अगोदरचा व्हिडिओ इथं स्टॉप झालेला आहे आणि हा व्हिडिओ इथूनच कंटिन्यू केलेला आहे. तर मला भाजी निवडून ठेवायची होती, तर मटकीच्या शेंगा आणलेल्या होत्या आणि आज मॉर्निंगला हीच भाजी बनलेली आहे. पण शेंगा एकदम बारीक होत्या, त्यामुळे मी त्यामधली अर्धीच भाजी बनवली आणि अर्ध्या तसंच ठेवलेल्या होत्या. आता मी ते निवडून ठेवलेले आहेत, म्हणजे जेव्हाही भाजी बनवू पटकन आपल्याला ते भेटून जातात, कारण त्याच वेळेमध्ये आपल्याला ते नीटनेटकं करणं, निवडणं आणि मग भाजी बनवणं थोडासा वेळ जास्त लागतो आणि मॉर्निंगला धावपळ जास्त असते. तसंच झालेलं होतं आज. आणि आता मी इकडे वाटत आहे कैरीची चटणी, म्हणजे कैरी आणि कांदा खूपच छान टेस्टी चटणी म्हणून तयार होते. ही चटणी बनली ना भाजीची आपल्याला गरज वाटत नाही, इतकी टेस्टी चटणी बनते आणि उन्हाळ्यातली फेवरेट आहे. <laughs> म्हणजे उन्हाळ्यामध्ये ना सगळ्यांच्या घरामध्ये ही कैरी आणि कांदा मिक्स चटणी बनतेच बनते. दिनेशच्या जरा चालू आहेत की मग मी टिफिन आणखीन भरलं की नाही. तर खरं सांगते, आज माझं काम करायचं अजिबात मन नाही आहे. माझी तब्येत आज बिघडलेली आहे खूपच, म्हणजे कालपासूनच थोडंसं वाटत होतं, आज जास्तच बिघडलेली आहे. म्हणजे सर्दी तरी झालेली आहे खूप मला, खोकला आणि मला वाटतं ताप पण येत आहे. तर मला आज दवाखान्यात पण जायचं आहे, कारण तब्येत बिघडली आणि कुठलीच कामं आपली होत नाही. स्वतःची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. तुम्ही म्हणतही होता की ते बाबांची पण काळजी घे, स्वतःची पण घे, तर होत आहे नो. बाबांची तर तब्येत यावेळी खूप बिघडलेली आहे, तरी पण आम्ही जे काऊळ वगैरे झालेलं आहे तेही चेक करायला मी पाठवलेलं होतं, जसं तुम्ही अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलं. तर बाबांना काऊळ पण झालेला आहे आणि ताप वगैरे हे ते म्हणजे अंगदुखी खूप सारं, म्हणजे एकात एक एकात एक जे जसं म्हणतात ना जुळलेलं, तसं झालेलं आहे त्यांना. म्हणजे अंगदुखी खूप आहे. एक वेळा झोपली की अजिबात उठत नाही, असं झालेलं आहे त्यांचं. आणि माझी पण तब्येत आजपासून म्हणजे थोडी थोडीशी बिघडायला लागलेली आहे. तर थोडक्यात थोडकं दवाखान्यात दाखवलं तर ठीक आहे, कारण जास्त झालं मग परत म्हणजे ते ॲडमिट करावं लागतं, हे ते खूप प्रॉब्लेम येतात. म्हणून थोडक्यात थोडकं दवाखान्यात जाणं मला ठीक वाटतं. आणि इकडे मी रडत रडत खूप सारा कांदा चिरलेला आहे. कांदा ना रडवण्याचं काम करतच करतं. एक कैरी मी साल काढून चिरून घेतलेले आहे आणि दोन मोठ्या आकाराचे कांदे मी इकडे चिरून घेतलेले आहेत. आणि हे जे शेंग आहे मटकीची ते पण मी निवडून ठेवलेले आहे. आणि एक कांदा म्हणजे चटणीसाठी मी पूर्ण कांदे चिरणार होते, पण जास्त वाटत होतं म्हणून मी ठेवलं, कारण थोडंसं आंबटपणा कमी झाला की चटणी तितकी टेस्टी लागत नाही. तर एक कैरीसाठी दोन कांदे इकडं परफेक्ट आहेत. तर दिनेशला म्हणजे एक चमचा तरी दे, म्हणजे ना उठणं घेणं मला खूपच हे वाटत आहे, म्हणजे कुठलीच काम करायचं मन नाही आहे, पण पर्याय नाही आहे, कारण ही कामं वेळेत करणं गरजेचे आहे. त्यांना मला टिफिन पण भरायचं आहे यांच्यासाठी. परत दिनेशचं जेवण झालेलं आहे आणि बाबांसाठी मी दुपारच्या जेवणामध्ये उपमा बनवणार आहे. म्हणजे मॉर्निंगला मी सपक वरण, भाकर, चटणी आणि ही मटकीची भाजी हे बनलेलं आहे आणि एक वेळचं जेवण झालेलं आहे. औषध गोळ्या सगळं घेतलेलं आहे आणि बाबा रेस्टच घेत होते. आता दुपारचं आणखीन टॅबलेट आणि टॉनिक हे सगळं घ्यायचं आहे. तर आता ते मॉर्निंगचं काही देणार नाही, थंड झालेलं आहे आणि त्यांना जेवावंच वाटत नाही काही, पण थोडंसं गरम गरम करून दिलं तरी खातात. तर उपमा बनवणार आहे, पण अगोदर यांच्यासाठी टिफिन भरते. तर इकडे बघू शकता ही कैरीची चटणी मी कशा पद्धतीने वाटलेली आहे. अगोदर खलबतमध्ये मी जिरं घेतलेलं आहे, जिरं बारीक वाटून घेतलं, नंतर यामध्ये मी कैरी टाकली आणि जी शेंगदाण्याची चटणी बनलेली होती ना ती चटणी मी यामध्ये ॲड केलेली आहे. खूप छान टेस्ट येतो. जर चटणी बनलेली नसली तर थोडेसे शेंगदाणे भाजून घ्या आणि ते पण आपण वाटून यामध्ये टाकू शकता. नंतर थोडंसं लाल मिर्च पावडर, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि वाटण करून घेतलेलं आहे. म्हणजे कैरी छान बारीक झाली यामध्ये. नंतर आपल्याला कांदा टाकायचा आहे, कारण एक वेळा कांदा या चटणीत गेला की मग काहीच वाटणार नाही बाकीचं. त्यामुळे अगोदर हे सगळं वाटून घ्यायचं आपल्याला व्यवस्थित, मग नंतर कांदा टाकून फक्त आपल्याला मिक्स करायचं काम करायचं आहे. आणि ही चटणी खलबतमध्ये छान वाटली जाते. आपण मिक्सरला वाटलं तर सगळं ज्याने एकदम बारीक होतं आणि चव येणार नाही, तितका टेस्ट येणार नाही. म्हणून इकडं खलबतमध्येच ही कैरीची चटणी वाटली जाते. खूप छान, म्हणजे म्हणतात ना ज्या वस्तूला जितकी मेहनत केला तितका टेस्ट येतो त्यामध्ये. ह्या कैरीच्या चटणीचं पण तसंच आहे, म्हणजे खलबतमध्येच वाटायचं, याला टेस्ट खूप छान येतो. तर इकडे बघू शकता चटणी बनून तयार झालेली आहे. खलबत वगैरे धुवून घेणार आहे अगोदर मी वरती ठेवून देते आणि इथं जे पसारा झाला आहे ते थोडासा आवरते आणि यांच्यासाठी अगोदर टिफिन भरते. दिनेश घाईगडबड करते कारण आज थोडासा लेट झालेलाच आहे, म्हणजे टायमिंग सांगितलं दुपारचे 2 तरी वाजलेले आहेत आता. मला आज ना खरंच बघा माझं डोकं खूप दुखत आहे मॉर्निंगपासून, असं वाटतं पित्त पण झालेलं आहे. खूप दिवस झाला पित्ताचा प्रॉब्लेम नव्हता, पण आता परत मला पित्त होत आहे, हे ते थोडासा त्रास होतच आहे. तर अगोदर मला दवाखान्यात जाऊन यावंच लागणार आहे. तर इकडे जे डबे डुबे झालेले होते सगळे मी साईडला काढून ठेवलेले आहेत, कारण किचनमध्ये स्पेस खूप कमी आहे आणि खूप पसारा पसारा वाटतो. तर अगोदर टिफिन भरते, ताक करून घेते आणि मग हे पसारा मी उचलणार आहे. जे मॉर्निंगला भांडे क्लीन झालेले आहेत ते पण मला रॅकला लावायचे आहेत, थोडंसं झालेलं आहे इकडं सगळं. अगोदर बाबांसाठी उपमा बनवून देते, उठवते त्यांना, म्हणजे एक वेळा झोपली की अजिबात उठत नाहीत. आणि दिनेशला पण इकडं <laughs> जेवायला वाढत आहे. म्हणजे मी म्हणलं तुम्हाला दिनेशचं जेवण खाणं झालेलं आहे, पण दिनेश आणखीन जेवलेला नाही, म्हणत होता आल्यानंतर जेवण करतो, अगोदर पप्पांना देऊन येतो, लेट झालेला आहे खूप. पण नाही म्हणलं, एक वेळा गेला की लवकर येत नाही, मग वेट करणं कुठलं, <laughs> म्हणलं मी अगोदर तू जेवण कर, मग तोपर्यंत मी टिफिन पण भरेन. तर इकडं जे कांदा आणि कैरीची मिक्स चटणी वाटलेली ते दिलेली, भाकर दिलेली, वरी थोडंसं तेल टाकलेलं आहे, म्हणजे चव छान येते या चटणीला, नाहीतरी आपण तडका पण देऊ शकता. तर दिनेशचं जेवण चालू आहे. इकडं ताक पण मी करून घेतलेलं आहे, म्हणजे यामध्ये साय वगैरे राहत नाही, त्यामुळे जास्त वेळ लागणार नाही. दही घेतले, थोडंसं पाणी टाकलं आणि रवीनं हलवलेलं आहे. झटपट ताक बनून तयार झालेला आहे. तिकडे टिफिन भरत आहे. एका डब्यामध्ये वरण, एका ताक, एकामध्ये भात आणि वाटीमध्ये भाजी घालून मी या डब्यात ठेवते, कारण 3च डब्याचं हे टिफिन आहे, त्यामुळे एक वेगळी वाटी मला घ्यावं लागते भाजीसाठी. आणि दिनेशला पण इकडं ताक दिलेला आहे, म्हणजे तसाच तांब्या दिलेला आहे मी, आणि बाकीचं जे ताक आहे मी इकडे डब्यात घेतलेलं आहे. म्हणजे दही पण आहे, 2 तांबे दह्याचे भरलेले आहेत, पण एकत्र खूप सारं ताक भरून ठेवलेलं नंतर ते आंबट पण होत आहे, म्हणून मी थोडंसं ताक बनवलेलं आहे. आणि इकडे दिनेशला पण दिले, यांच्यासाठी पण टिफिनमध्ये घेतलेलं आहे. तिकडं सगळं टिफिन मी भरत आहे. आणि हे ॲल्युमिनियम पेपर आहे, म्हणजे सांडा लवंडा होऊ नये. हे टिफिन जे आहे ना डब्बा याचे लूज आहेत, त्यामुळे हे ॲल्युमिनियम पेपर लावत असते. <laughs> म्हणजे हे बाईकवर जाता सांडा लवंडा होतोच होतो. तर बाबांच्या पण एरजड्या चालू आहेत, म्हणजे इतक्या लवकर ते काही जेवण करणार आहेत म्हणत आहेत, आणखी थोड्या वेळानं जेवण करेन. तर ठीक आहे म्हटलं, तोपर्यंत मी इकडे यांच्यासाठी तरी टिफिन भरून देते. आणि बाकीची कामं तर आहेतच आहेत. बघू शकता किचनमध्ये यावेळेस काय अवस्था झालेली आहे. आणि खरं सांगते, आजचा दिवस पूर्ण याच कामात, म्हणजे वेगळी मी कुठली कामं एक्स्ट्राची आज काढलेलीच नाही आहेत. मला दळण करायचं होतं, हे ते खूप सारी कामं आहेत. त्या डाळी धुळीचं तर राहिलेलंच आहे, आता ते तुम्हाला मी सांगणारच नाही, कारण तुम्ही पण बोर होसाल दररोज हेच ऐकून ऐकून की ताई दररोज डाळीचंच बोलते. तर होत आहे ना, ते डाळीचं काम होतच नाही, तसं झालेलं आहे. तर इकडं मी हे जे भाकर आहे ना, मी कपड्यामध्ये इकडं गुंडाळून दिलेली आहे, कारण टिफिनमध्ये भाकर दिली ना एकदम अशी होते ना, हवा लागत नाही त्याला. आणि जेवण करायला कधी लेट पण होतो, कधी लवकर पण जेवण करतात. जास्त वेळ राहिली की त्या डब्यामध्ये वेगळंच होत होते, म्हणून कपड्यामध्ये मी गुंडाळून दिलेली आहे. परत आता हे जे पसारा झाले, दह्या दुधाचे तांबे हे ते सगळे मी उचलून ठेवलेले आहे साईडला. आणि इकडं मैदा ठेवलेला आहे. मैदा ना खूप दिवस झाला आणलेला होता पॉकेट, आणि ते ना हे जर म्हणजे असं म्हणतात की जे पॉकेट फोडलेलं आहे ते खराब होतं आणि जे पॉकेट फोडलेलं नसते मैदा व्यवस्थित राहतो. तर 2 पॉकेट फोडलेले नव्हते तरी पण बघा ते मैदा खराब झालेला आहे. त्यामध्ये जे नुशा असतात ना ते नुशा दिसत आहेत एक दोन. तर मी इकडं बारीक जी सुजीची चाळणी येते ती चाळणी घेतलेली आहे आणि हा मैदा चाळून मी यावेळेस फ्रीजमध्ये ठेवणार आहे, कारण खूप जास्त हे मैदा आणलेलं आहे, 2-3 पॉकेट आणलेला आहे. आता इतक्या मैद्याचं मी काय बनवणार, आणि तसं तर मैदा जास्त खाणं ठीक पण नाही आहे. कधी बालुशाही बनली, कधी काही असे रेसिपी बनले तर त्यावेळेस मी घेत असते, नाहीतरी बाकीच्या वेळेला प्रत्येक स्वयंपाकामध्ये आपण गव्हाचं पीठच यूज करत असतो, मैदा तितका मी घेत नाही आहे. म्हणून हे पॉकेट तसेच ठेवले आहेत खूप दिवस झालं. तर म्हणलं आता चाळणी करायची आणि हे फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, म्हणजे काही होणार नाही मैद्याला. म्हणून मी इकडे सगळेच पॉकेट जे आहेत ना ते मी इकडे चाळत आहे मैद्याच्या चाळणीने, जी सगळ्यात बारीक येते ना त्या चाळणीनं. आपली दररोज जी चाळणी असते ना ती नॉर्मल असते, तितकी म्हणजे तितकी बारीकही नसते. ज्वारीचं पीठ चाळण्याची ठीक असते. हे थोडीशी मैदा चाळणीची बारीक ताराची येते ते चाळणी मी आणलेली आहे. तिकडे बघू शकता सगळा मैदा मी चाळून घेतलेला आहे आणि एका कवरमध्ये भरून मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. आणखी थोडासा पॉकेटमध्ये राहिलेला आहे पण बसत नाही, ताटली भरलेली आहे आणि थोडंसं खाली सांडत आहे. अगोदर तर मी कवरमध्ये भरते. टिफिन इकडं पिशवीमध्ये भरून मी ठेवलेला आहे आणि मैदा चाळून झाला भरून ठेवलं की मगच उपमा बनवणार आहे. बाबाला विचारत आहे की उपमा करू का सुशेला करू, म्हणजे पोहे तरी ठीक नाहीत कारण पोहे पचायला जड असतात. तर बाबा म्हणत आहेत की काही खायचं नाही मला, अजिबात काही खायचं मन नाही आहे, तरी पण औषध गोळ्या तरी घ्यायच्या आहेत आणि ते उपास पोटी घेतलं तर ते लागूही शकतात. म्हणून म्हणलं थोडासा उपमा बनवते, म्हणजे गरम गरम उपमा छान लागतो. तर उपमाही बनवायचा आहे आणि थोडे म्हणजे ही तर आपली कामं दररोजची राहणारच आहेत, ते संपणार नाहीत, कितीही करत जा कामं निघत जाणार आहेत. कारण घरामध्ये ना प्रत्येक कोपऱ्यामध्ये एक एक कामं आहेत, फक्त करण्याची गरज आहे. जितकं केलं तितकं कमी आहे असं वाटतं मला. तर इकडं बघू शकता सगळा मैदा मी चाळून घेतलेला आहे आणि एका कवरमध्ये पॅक केला हा मैदा आणि असंच उचलून मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे, म्हणजे खराब होणार नाही.
आणि रव्याचं पण तसंच आहे, रव्यामध्ये पण खूप लवकर किडे होतात. तर रवा पण फ्रीजमध्ये ठेवला ना खरंच चांगला असतो, लवकर खराब होणार नाही किंवा थोडंसं भाजून ठेवायचं म्हणजे व्यवस्थित असतो. तर मैद्याचं काम झालं आणि अगोदर पूर्ण घरात मी झाडू मारले, कारण पीठ पीठ झालेलंच होतं. ते चाळणी केल्यामुळे ना खूप पीठ उडालेलं होतं. नंतर मी उपमा बनवला, म्हणजे रवा भाजला, भाजून इकडे उपमा बनवलेला आहे. तर अगोदर बाबांना उठवलं, फ्रेश होऊन बसलेले, तर त्यांना अगोदर मी उपमा देते आणि जे औषध गोळ्या आहेत ते पण द्यायचं आहे. कपडे काढून आणलेले आहेत, कारण ऊन खूप भयानक आहे, गरमी खूप आहे, त्यामुळे खूप लवकर कपडे हडकलेले आहेत. तर अगोदर हे कपडे वगैरे मी म्हणजे आज 2-3 साड्या मी हातानंच धुलेल्या आहेत, मशीनमध्ये न टाकता, कारण या साड्या नवीन आहेत आणि नवीन साड्या मशीनमध्ये टाकल्या ना खरंच थोड्याशा चोळामोळा होतात आणि कलर पण चेंज होऊ शकतं. म्हणून मी नवीन साड्या मशीनला लावत नाही, हातानंच धुवून टाकलेले होते आणि ते थोडंसं लवकरच मी धुलेले होते म्हणून लवकर हडकले. त्यांचे कपडे नंतर मी मशीनला लावलेले होते, ते आणखीन वाळतच आहेत, आणखीन मी ते काढले नाही कारण थोडासा लेट मला झालेला होता. तिकडे सगळे साड्या वगैरे मी घडी घालून ठेवते. आणि थोडासा पसारा म्हणजे रामनवमीला आम्ही गावाकडे गेलो होतो आणि त्या कवरमध्ये साडी केलेली होती तिथे एक ताईनं मला ती साडी आहे, परत सवळं दस्ती हे सगळे या कवरमध्ये आहे, ते पण काढून मला घडी घालून ठेवायचं आहे. तर थोडीफार ही कामं राहिलेली आहेत ते पण मला आवरायचे आहेत. पण खरं सांगते आज एक्स्ट्राची कुठलीच कामं माझी झाली नाहीत. विचार खूप केला की ते पण करायचं हे पण करायचं आहे, पण काहीच झालं नाही. तर बाबांचा उपमा खाऊन झालं आणि औषध गोळ्या घेतलेत आणि यावेळेस बाबांना थोडंसं ठीक वाटत आहे. म्हणजे मॉर्निंगलाच म्हणत होते की आता गावाकडे जाणार, तुम्ही म्हणतही होता की ताई तुझ्यापाशी ठेवून घे, 2-4 दिवस ठेवून घे, कसं ठेवून घ्यायचं, बाबा राहतच नाहीत. आता बघू शकता इकडे रेडी झालेले जाण्यासाठी, म्हणत आहेत आता ST येईल इतक्यात मी जातो <laughs> म्हणजे त्यांना टायमिंग माहिती आहे. <laughs> तरी पण मी म्हणलं की आता आज एक दिवस थांबा आणि मॉर्निंगला लवकर जा, तरी पण नाही म्हणत आहेत. म्हणजे काल कसं झालं ना, काल म्हणत होते रात्री की मी 8ला ST आहेत ना गावाकडे, त्या STला जातो. तर मी म्हणलं सकाळी लवकर जा चाल, मग झोपले निवांत. मग मॉर्निंगला परत आंघोळ, त्यांचं जेवण खाणं झालं, मग म्हणत होते की मी आता जातो 8 वाजता 9 वाजता ST आहे, म्हणजे तासाला एक ST आहे गावाकडे. तर मी तेव्हा म्हणलं की नाही तुम्ही इव्हनिंगला जावा. तर बाबांना आता माहिती झाली ही असंच म्हणणार आहे, मॉर्निंगला जायला लागलं की मग इव्हनिंगला म्हणते, इव्हनिंगला रेडी झाली की मग आणि मॉर्निंगला म्हणते, म्हणून आता ऐकतच नाहीत. बघू शकता इथं कुस्तीच चालू आहे दोघांची, तर आजी आणि नातूची. की मी दिनेश म्हणत आहे की बाबा जायचं नाही मॉर्निंगला जावा, पण बाबा ऐकत नाहीत. आताच जायचं आहे त्यांना, नाही जायचं आहे, म्हैस आहे, हे आहे, पाणी पाजवायचं असतं, असं तसं खूप सारं सांगत असतात आणि जायचंच आहे. आता जिद्दच पकडलेली आहे बाबांनी की जायचंच आहे. तब्येतमध्ये थोडासा सुधार वाटत आहे, म्हणजे काल जसं उठतच नव्हते अजिबात, आज त्यांना थोडंसं छान पण वाटत आहे, म्हणत आहेत की जाणार आहे. आणि दिनेश टाईम दाखवत आहे की ST गेलेली आहे, आता शांत बसा आणि मॉर्निंगला जा, तरी पण नाही, तासाला एक ST, आणखीन एक ST येणार आहे थोड्या वेळात, तेच म्हणत आहेत. 8 वाजता एक ST आहे, त्या STला मी जातो. तर खरंच इथंच पूर्ण अंधार झालेला होता, तरी पण बाबा ऐकत नव्हते आणि थोड्या वेळाने ते जायला निघालेलेच होते.
कारण तिकडं पण अडचण आहे गावाकडे. जसं आईला पण आता शेताकडे जाणं, घरची कामं, परत गावाकडे कसं आहे नळाला दररोज पाणी येत नाही आणि उन्हाळ्यामध्ये तरी येतच नाही. मग जवळपास एक टाकी आहे, त्या टाकीचं पाणी आणून म्हशींना पाजवायचं असतं आणि 2-3 म्हशी आहेत ते सांगत आहेत, तितकं सगळं पाणी आणणं, पाजवणं, चारा टाकणं हे सगळं होत नाही आईला पण, त्यामुळे मला जाणं गरजेचं आहे असं त्यांचं म्हणणं होतं. तर जायला निघालेले आहेत. बघू शकता पूर्णपणे अंधार पडलेला आहे. टायमिंग सांगितलं 7:30 7:45 वाजलेले आहेत. 8 वाजता ST आहे. तर दिनेशच नेऊन सोडत आहे बाईकवर, कारण आता ऐकत नाही आहेत. म्हटलं राहू दे, जिद नको, <laughs> आता जाऊ दे त्यांना, कारण त्यांना झोप पण लागणार नाही अशी जबरदस्तीनं. तर जात आहेत, औषध गोळ्या सगळं घेतलेलं आहे, जात आहेत. कारण बाबांची औषध गोळ्या हे वेळेत घेणं खूप गरजेचं आहे, तेव्हा त्यांची तब्येत ठीक वाटणार आहे. तरी पण आज मी परत बाबांना फोन केला होता, तरी पण तब्येत आणखीन बाबाची सुधारलेली नाही. इथं ठीक होते, पण तिथं गेल्यानंतर परत त्यांची तब्येत बिघडलेली आहे. जसं डॉक्टरनी म्हणलेलं होतं की उन्हात जास्त जाऊ नका, पण गावाकडे गेल्यानं उन्हात जाणं, सगळी कामं करणं हे होतच होतं त्यांचं. त्यामुळेच मी इथं 2-4 दिवस ठेवून घेण्यासाठीच आणलेलं होतं, पण राहत नव्हते, कारण तिकडचंही कसं आहे, घरची अडचण सगळ्यांनाच असते आणि घर सोडून एक 2-4 दिवस राहिलं ना खरंच थोडंसं हे वाटतं आणि तसंच वाटत होतं बाबांना, तर गेलेले आहेत. तर असं ताईंनो कालचा दिवस असा गेला. हा दुसरा दिवस आहे, मॉर्निंगची वेळ आहे. माझी फारशी सगळी कामं आवरलेली आहेत, आंघोळ झालेली आहे आणि अगोदर चिमण्यांना मी तांदूळ टाकलेले, त्यांची चिवचिव चिवचिव सुरूच असते, माझ्या संगच उठत असतात आणि चिवचिव दिवसभर सुरूच असते. अगोदर चिमण्यांना तांदूळ टाकलेले आहेत. आता इथून करूया पुढची कामं. तर अगोदर तर मी इकडे TV लावलेले आहे. TVवर सत्संग किंवा काहीतरी छान असे गाणे लागतात मॉर्निंगला, ऐकत ऐकत काम करायला छान वाटतं, फ्रेश वाटतं. तर असं ताईंनो, तर याचसोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. बाय बाय, टेक केअर, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.